नमस्कार मित्रांनो, कोल्हापूर महानगरपालिकेमार्फत सिटी कोऑर्डिनेटर म्हणजे सिटी समन्वयक पदांची भरती निघालेली आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून तीन जुलै दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज मागवले जात आहे. जर तुमचं वय अठरा ते पस्तीसच्या दरम्यान असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. कोणत्याही प्रकारची परीक्षा शुल्क नसणार आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्रातच हा जॉब असणार आहे. पंचेचाळीस हजार रुपये प्रति महिना इतका जबरदस्त पगार तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे. बाकी संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, कोल्हापूर महानगरपालिका स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत सिटी कोऑर्डिनेटर म्हणजे शहर समन्वयक हे पद भरलं जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवले जात आहे, ज्यासाठी दरमहा पंचेचाळीस हजार रुपये इतका पगार तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे. यासाठी मित्रांनो तीन जुलै दोन हजार चोवीस पर्यंत तुम्हाला तुमचा अर्ज दिलेल्या ऍड्रेसवरती सादर करायचा आहे. याबाबतची सविस्तर माहिती तुम्ही W W W dot Kolhapur corporation dot government dot in या संकेतस्थळावरती जाऊन देखील घेऊ शकणार आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता सिटी कोऑर्डिनेटर या पदासाठी पंचेचाळीस हजार रुपये दरमहा ठोक मानधन तुम्हाला या ठिकाणी दिलं जाणार आहे. अकरा महिन्याच्या करार तत्वावरती हे पद भरलं जाणार आहे. तुमची कोणत्याही मान्यता प्राप्त विद्यापीठातून बी ई, बीटेक किंवा bachelor in architecture, bachelor in planning किंवा कोणत्याही शाखेतून बी एस सी झालेला आहे तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. मात्र तुमचं वय पस्तीस वर्षापर्यंत असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. यामध्ये अनुभव धारण करणाऱ्या उमेदवारांस जितका त्यांचा अनुभव आहे तितक्या अनुभवा इतका त्यांना वयोमर्यादामध्ये शिथिलता देण्यात येणार आहे, हे देखील तुम्हाला ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर उमेदवारांसाठी काही सर्वसाधारण सूचना दिल्या आहेत, ते तुम्ही बघू शकता. वरील पदासाठी जे शैक्षणिक अर्हता आणि अनुभव धारण करीत असलेले उमेदवार दिनांक तीन सात दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज करू शकणार आहे. अर्ज तुम्हाला कोल्हापूर महानगरपालिका मुख्य इमारत ब्युरो व नोंदणी विभाग कोल्हापूर येथे सकाळी साडेदहा ते सायंकाळी सहा या कार्यालयीन वेळेत सर्व मूळ कागदपत्रांसहित व त्यांच्या छायांकित प्रतीसहित सादर करणं अनिवार्य असणार आहे. अर्जाचा नमुना मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तिथे जाऊन तो तुम्ही डाउनलोड करायचा आहे. तो संपूर्ण अर्ज भरून त्याच्याबरोबर जे कागदपत्र गरजेचे आहे ते सर्व मूळ कागदपत्र व त्यांच्या छायांकित प्रती तुम्हाला समक्ष जाऊन दिलेल्या ऍड्रेसवरती सादर करायचे आहे. यानंतर मित्रांनो इथे खाली बघू शकता, नियुक्ती करण्यात आलेल्या उमेदवारांचा अटी व शर्ती मान्य असल्याबाबतचा शंभर रुपयाचा स्टॅम्प पेपर लिहून देणं अनिवार्य असणार आहे. अर्ज भरताना तुम्हाला तुमचा email I D, mobile number व्यवस्थित अचूक नमूद करायचा आहे, कारण याच मोबाईल नंबरवरती आणि ईमेल I D वरती महानगरपालिकेमार्फत तुमच्याशी कम्युनिकेशन केलं जाणार आहे, म्हणजे वेळोवेळी अपडेट तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे.
मॅक्झिमम तुमचं वय पस्तीस वर्ष या ठिकाणी असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये जे अनुभव असतील व्यक्ती त्यांना वयोमर्यादामध्ये विशेष अनुभव इतकी सूट देण्यात येणार आहे. अर्ज कसा असणार आहे ते देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. सर्वप्रथम तुम्हाला तुमचा फोटो या ठिकाणी पेस्ट करायचा आहे. बाकी संपूर्ण तुमचं डिटेल्स या ठिकाणी फिल करायचे आहे. यामध्ये तुमचं नाव, पत्ता, संपूर्ण पर्सनल डिटेल असतील, त्या एक्सपिरियन्स डिटेल असतील, सर्व डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी भरून त्यानंतर उमेदवारांनी करायचं प्रतिज्ञापत्र तुम्हाला या ठिकाणी फिलअप करायचं आहे आणि हे तुम्हाला अर्जाबरोबर जोडायचं आहे. त्यानंतर मित्रांनो लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र देखील तुम्हाला अर्जासोबत जोडणं अनिवार्य असणार आहे आणि हे सर्व तुम्हाला दिलेल्या ॲड्रेसवरती तीन जुलै दोन हजार चोवीस पर्यंत सादर करायचं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला लवकरात लवकर तुमचा अर्ज करायचा आहे. अर्ज करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन असतो. So thank you for watching.